शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेबाबत दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांचे महत्त्वाचे पत्र निर्गमित. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमध्ये इयत्ता सहावी ते आठवी गटाकरिता कोणतेही एक इयत्ता असल्यास दहापेक्षा कमी पट असल्यास व दोन किंवा तीन इयत्ता असल्यास वीसपेक्षा कमी पट असलेल्या शाळेत पदवीधर शिक्षक अनुज्ञेय होत नसल्याने व पूर्वी मंजूर असलेली पदे अतिरिक्त ठरत असल्याने सदर गटास किमान एक पद मंजूर करण्याच्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक दोन पत्रान्वये शासनास आदेशार्थ प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास पुढीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक एक शासन निर्णयामध्ये एक ते वीस पटाच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता एक ते चार पाच व इयत्ता एक ते सात आठ शाळामध्ये किमान एक शिक्षक व तदनंतर दुसऱ्या पदावर आवश्यकतेनुसार सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. सदरहू तरतुदीच्या आधारे प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील इयत्ता सहावी ते सात आठची या गटाला किंवा कोणत्याही इयत्तेत वीसपेक्षा कमी पट असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुज्ञेय करून सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता निर्गमित करण्यात याव्यात, असा आदेश तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य यांना काढलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maha.